सर्वांना नमस्कार. Umed परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अ, संजोग महिला काजू उत्पादक गट अ, पूर, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांनी जो काजू व्यवसाय केलेला आहे त्या काजू व्यवसायाविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अ, त्यांची संपूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघावा एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय उमेद.
नमस्कार, माझं नाव संजना संजय झेपले. माझ्या गटाचं नाव संज्योग काजू महिला उत्पादक गट. यामध्ये आम्ही जवळजवळ पंधरा महिला आहोत आणि आम्ही जवळजवळ उत्पादक गट आम्ही दहा तेवीस दहा दोन हजार तेवीसला आमचा उत्पादक गट चालू झाला. तर त्याच्यामध्ये आम्ही पंधरा महिलांनी असं ठरवलं की आम्हाला काजू म्हणजे काहीतरी करायचं आहे. म्हणजे आमची इच्छा होती की जेणेकरून आमच्या ज्या महिला म्हणजे मला असं वाटायचं की ज्या महिला आमच्या गटामध्ये आहेत आणि त्या बाहेरगावी जाऊन काम करायच्या, म्हणजे मजुरीसाठी बाहेरगावी जायचं आहे, तिकडे किरदाडी किंवा साडवली, पाडगाव असे त्यासाठी कामाला जायच्या. तर आम्ही उत्पादे उत्पादक गटाने आम्ही ठरवलं की आपण काहीतरी व्यवसाय करूया म्हणून काजू व्यवसाय हा आमच्या आपल्याकडं कसं कोकणामध्ये काजू हा म्हणजे महत्त्वाचं पीक मानलं जातं आणि कोकणातला काजू हा वेगळाच असतो. तर त्याच्यासाठी आम्ही म्हणजे खूप म्हणजे मेहनत घेतो आहे की गेल्या वर्षी जवळजवळ आमची एक टन आम्ही बी म्हणजे स्वतःचा माल विक्री केलेला आणि जवळजवळ काजू म्हणजे जॉब वर्क आम्ही तीन टन जॉब वर्क कंपनीचं काम केलं आणि त्याच्यानंतर जवळजवळ आमच्या गावातून जवळजवळ पन्नास ते पाचशे ते साडेपाचशे किलो बी आमच्याकडे गावातली फोडायला आली. म्हणजे जवळजवळ आम्हाला तीन ते साडेतीन लाखापर्यंत आमचं सगळं खर्चासहित गेलं. त्याच्यामध्ये जवळजवळ एक ते दीड लाखापर्यंत आम्हाला फायदा मिळाला. म्हणजे मा उत्पादक गटातून ज्या महिला बाहेर कामासाठी जात होत्या त्या बाहेर न जाताना त्या इथंच थांबल्या. जवळजवळ आमच्या पंधरा जणींचा तो गट आहे. तर त्याच्यामध्ये पाच महिला आम्ही रेग्युलर कामासाठी इथं ठेवतो आणि जर म्हणजे बाहेर मार्केटिंगसाठी दोन महिला आमच्या असतात आणि त्याच्यानंतर कसं महिन्याला आमची मीटिंग असते, त्याच्यामध्ये सगळा हिशोब मारला जातो. आणि आम म्हणजे आमच्या महिला एवढ्या खुश आहेत की त्यांचं मजुरी त्यांना इथं मिळते. आता सध्या आमचं काम बी संपल्यामुळं काम आमचं थोडं थांबलं आहे, पण यावर्षी आमचं यावर्षीचं उद्दिष्ट म्हणजे आमचं म्हणजे जवळजवळ आम्ही गेल्या वर्षी एक टनभर बी आम्ही वि बाहेर विकली. म्हणजे मार्केटिंग आम्हाला मुंबईपासून आमचं मार्केटिंग झालं. त्याच्यानंतर आम्हाला बाहेर जे गणपतीमध्ये जवळजवळ आम्ही पंचावन्न हजाराचा काजू विक काजू मोदक विक्री केला. म्हणजे त्यामध्ये महिलासुद्धा खूप म्हणजे महिला एवढ्या मेहनती आहेत की जवळजवळ रात्री बारा वाजले तरी महिला काम करत असतात. त्याच्यामुळे आम्हाला या गटात गटाच्या महिलांना खूप फायदा झाला. आणि त्याच्यानंतर ह्या पुढचं जर आमचं उद्दिष्ट ठरलं तर आम्ही जवळजवळ दोन ते अडीच टन आम्हाला बी खरेदी करायची आहे या वर्षीचं, म्हणजे जेणेकरून आमचा व्यवसाय पुढे सलग चालू राहील. असं म्हणजे आम्हाला व्यवसायात उतरल्याच्या नंतर असं वाटलं की म्हणजे मजुरी करणं म्हणजे आपण लोकांकडे जाऊन काम करण्यापेक्षा म्हणजे आपल्याला झेपेल तेवढंच आपण जाणार नाही करणार. आपलं जरी म्हणजे व्यवसाय म्हणजे कसा हा उपजीविका अशी म्हटली आहे की आपण जरी जागेवर थकलो तरी आपली मुलं त्याच्यामध्ये काम करू शकतात, म्हणजे आमच्या आपल्या कुटुंबाला त्याचा हातभार कायम लागू शकतो. असा व्यवसाय व्यवसायात जायचं जायला पाहिजे असं मी उमेदच्या महिलांना सांगते की तुम्ही बाहेर जर काम मजुरीला जाऊन करत असाल तर तुम्ही उमेदमार्फत आपल्याला बँक लिंकेज, सी I दिलं जातं, व्ही आर एफ दिले जातं. तसंच उत्पादक गटाला आपल्याला पी जीचं जवळजवळ दीड लाखाचं दीड लाख रुपये कर्ज मिळू शकतं. त्याच्यातून तुम्ही असं उत्पादक गट जर स्थापन करून एकत्र महिला हे काम केलात तर तुम्हाला त्याचा फायदा भरपूर मिळू शकतो.
हे कटर आहे ना आणि हे डायर.
हो, ड्राय.